नमस्कार मंडळी, MAK Kattaवर आपलं पुन्हा एकदा स्वागत. कट्टा मकरंदचा खुल्या चर्चेचा वेध घेत असतो आपण विविध बातम्यांचा. कल्याणसिंग ते योगी आदित्यनाथ, कल्याणसिंग ते योगी आदित्यनाथ, हिंदुत्वाचा शंखनाद. होय मंडळी, MAK Kattaवर आपण याच विषयाची आज चर्चा करतो. आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की 6 डिसेंबर 1992 म्हणजे गीता जयंतीच्या दिवशी परकीय आक्रमक बाबराचा ढाचा कोसळला, उद्ध्वस्त झाला. त्यावेळी उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री म्हणून कल्याणसिंग हे कार्यरत होते आणि कल्याणसिंग यांनी कारसेवकांवर गोळीबार करायला ठाम नकार दिला. एका जाहीर मुलाखतीत त्यांनी असं म्हटलं की जेव्हा मला अशा ऑर्डर वरनं देण्यात आल्या त्यावेळी कल्याणसिंगांचे उद्गार असे होते, मैं गोली नहीं चलाऊंगा, नहीं चलाऊंगा, नहीं चलाऊंगा. ही मुलाखत खूप प्रसिद्ध आहे. कल्याणसिंग हे भारतीय जनता पार्टीचे ज्येष्ठ नेते होते, राम जन्मभूमी मुक्ती लढ्यातील एक अग्रणी होते आणि अशा कल्याणसिंग यांनी गोळी चालवायला नकार दिला. केंद्रातल्या काँग्रेस सरकारने भारतीय जनता पार्टीचं म्हणजे कल्याणसिंग यांचं सरकार बरखास्त केलं. त्यापूर्वी 1990 साली समाजवादी पक्षाचे मुलायमसिंग यादव यांनी कारसेवकांवर अमानुषपणे गोळीबार केला होता. कारसेवकांना वेचून वेचून ठार मारलं होतं. त्या उत्तर प्रदेशमध्ये आता महाकुंभ होत आहे आणि उत्तर प्रदेशचं राजकारण टप्प्याटप्प्याने बदलत आहे. कल्याणसिंग मुख्यमंत्री झाले, मुलायमसिंग मुख्यमंत्री झाले, मायावती मुख्यमंत्री झाल्या, अखिलेश यादव मुख्यमंत्री झाले आणि 2017 नंतर आता भाजपाचे योगी आदित्यनाथ हे तिथे मुख्यमंत्री आहेत आणि त्या राज्यात म्हणजे उत्तर प्रदेश राज्यात महाकुंभ सुरू आहे. उत्तर प्रदेशची जी साधारणपणे आजही ओळख करून दिली जाते ती बीमारू राज्य आणि त्यामुळे उत्तर प्रदेशमधनं स्थलांतर होतं. रोजगाराच्या, व्यवसायाच्या, नोकरीच्या शोधात उत्तर प्रदेशमधनं माणसं बाहेर पडतात आणि अन्य राज्यात स्थिरावतात. उत्तर प्रदेशमध्ये एकूणच बजबजपुरी आहे, मुस्लिम आक्रमकता खूप आहे, जिहादी मानसिकता आहे आणि त्याचप्रमाणे एक गुंडागर्दीचं वातावरण आहे. अशा प्रकारे उत्तर प्रदेशची ओळख करून दिली जाते. 2017 नंतर हे सगळं वातावरण टप्प्याटप्प्याने बदलण्याचा निश्चय योगी आदित्यनाथ यांनी केला. विकास आणि हिंदुत्व एकाच नाण्याच्या समान बाजू आहेत हे त्यांनी बिंबवण्यास सुरुवात केली आणि उत्तर प्रदेश हे भयमुक्त होईल, सुरक्षित होईल, तिथलं स्थलांतर रोखलं जाईल आणि विकास विकासाकडे उत्तर प्रदेशची वाटचाल सुरू राहील अशा प्रकारचा संकल्प करून योगी आदित्यनाथ हे कार्यरत झाले आणि त्यानुसार विविध योजना त्यांनी राबवण्यास सुरुवात केली. योजनांची अंमलबजावणी करताना हिंदू, हिंदूपण आणि हिंदुत्व यालाही त्यांनी प्राधान्यक्रम दिला. उत्तर प्रदेशमधली संघटित गुन्हेगारी त्यांनी मोडून काढण्यास सुरुवात केली. राजकारणाच्या होणाऱ्या गुन्हेगारीकरणावर नियंत्रण मिळवण्याचा त्यांनी प्रयत्न केला. त्यामुळेच 2017ची निवडणूक आणि त्यानंतर झालेली निवडणूक ही योगी आदित्यनाथ जिंकले आणि आज योगी आदित्यनाथ यांनी आपल्या कार्यशैलींनी, कार्यपद्धतीने उत्तर प्रदेशमध्ये स्वतःचं असं एक स्थान निर्माण केलेलं आहे. त्यापूर्वी ते खासदार होते आणि संसदेतही त्यांनी प्रभावी मांडणी आपल्या मतदारसंघाची, त्याचप्रमाणे राष्ट्रीय विषयांची केलेली आहे. त्या योगी आदित्यनाथ यांनी आज म्हणजे दिनांक 22 जानेवारी रोजी महाकुंभात स्नान केलं, आपल्या मंत्रिमंडळातल्या सहकाऱ्यांसह स्नान केलं. त्यापूर्वी महाकुंभाच्या ठिकाणी केंद्रीय आपल्या उत्तर प्रदेशच्या मंत्रिमंडळाची बैठक घेतली, काही निर्णय केले. महाकुंभाचं नेटकं आणि नेमकं नियोजन योगी आदित्यनाथ यांनी केलेलं आहे. याच महाकुंभात लागलेली आग, अपघात की घातपात याची चर्चा होणं स्वाभाविक आहे, ती सुरूही आहे, त्याचा शोध लवकरच लागेल. पण योगी आदित्यनाथ यांनी महाकुंभस्थानी घेतलेली बैठक, बैठक झाल्यानंतर केलेलं स्नान आणि त्यानंतर त्रिवेणी संगमाची केलेली आरती यातून परत एकदा हिंदुत्वाचा शंखनाद त्यांनी केलेला आहे. त्याची पायाभरणी त्या अर्थाने कल्याण सिंगांनी उत्तर प्रदेशमध्ये केली होती राजकीयदृष्ट्या आणि तेच सूत्र घेऊन योगी आदित्यनाथ पुढे जात आहेत. आपल्या कृतीचे काय काय अर्थ काढले जातील हे याचं भान, जाण योगी आदित्यनाथ यांना पूर्ण होतं. म्हणजे हिंदुत्वाचे जे विरोधक आहेत, भारतीय जनता पार्टीचे जे विरोधक आहेत, योगी आदित्यनाथ यांचे जे विरोधक आहेत, ते स्वाभाविकचपणे सरकारने असं करावं का, मुख्यमंत्र्यांनी काम सोडून स्नान करत बसावं का, एकमेकांवर पाणी उडवावं का आणि मग त्याचे फोटो काढून प्रसिद्धी मिळवून घ्यावी का, ही सगळी चर्चा होणार हे ठाऊक असूनही जाणीवपूर्वक अशा प्रकारची कृती योगी आदित्यनाथ यांनी केलेली आहे. ही कृती पुरेशी बोलकी आहे. हिंदू समाजाचा आत्मविश्वास वाढवण्याकरता केलेली कृती असंच या कृतीचं वर्णन करावं लागेल आणि त्याचवेळी विरोधकांना इशारा देण्याकरता केलेली कृती आहे. हे केवळ फोटो करता केलंय असं नाहीये, तर मुळातच आपल्या श्रद्धा, आपली भावना, आपला विश्वास हा व्यक्त केला पाहिजे, जाहीरपणे व्यक्त केला पाहिजे आणि तो व्यक्त करण्याचं पाऊल योगी आदित्यनाथ यांनी आज स्नान करून उचललेलं आहे.
याच्यातनं काय होतं तर वर्षानुवर्ष वर्षानुवर्ष हिंदू समाज जो दबलेला आहे, भेदरलेला आहे, एका विचित्र पुरोगामी दहशतीखाली वावरतोय, ती दहशत जुगारण्यास आजच्या योगी आदित्यनाथ यांच्या कृतीचा निश्चित उपयोग होणार आहे. मंडळी, 26 फेब्रुवारीपर्यंत महाकुंभ चालणार आहे. मिळालेल्या माहितीनुसार दिनांक 5 फेब्रुवारी रोजी पंतप्रधान नरेंद्र मोदी स्वतः महाकुंभस्थानी येणार आहेत आणि ते तिथे स्नान करणार आहेत. त्यामुळे परत एकदा चर्चा होणार आहे. MAK Kattaवर आपण महाकुंभची चर्चा करणार आहोत, पण अतिशय नेमकं आणि नेटकं नियोजन म्हणजे काय याचं उत्तम उदाहरण हा महाकुंभ आहे. एक विराट दर्शन परंपरेचं, श्रद्धेचं, संस्कृतीचं, विश्वासाचं तिथे घडतंय आणि त्याचं नियोजन योगी आदित्यनाथ यांनी करून जगालाही आश्चर्य वाटावं असं कृती केलेली आहे. मंडळी, महाकुंभच्या विविध चर्चा होत आहेत, वेगवेगळ्या बातम्या येत आहेत. विशेषतः वृत्तवाहिन्यांची तर गरजच आहे की अशा प्रकारच्या बातम्या देऊन ब्रेकिंग न्यूज मिळवायच्या. त्यामुळे रोज एक नवीन साधू संन्यासी याला पकडला जातं, कॅमेरासमोर आणलं जातं. तो पूर्वाश्रमीचा कोण होता, तो आताचा कोण आहे, तो आधी IIT बाबा होता, आता कोण आहे, आधी मॉडेल होती, आता कोण आहे, अशी चर्चा सतत केली जाते. येन केन प्रकारे महाकुंभ चर्चेत आहे. त्याचवेळी पुरोगामी समाज माध्यमात आणि अन्य माध्यमातही महाकुंभावर टीका करतात. अशा प्रकारची चर्चा, अशा प्रकारची टीका यामुळेच महाकुंभाविषयी आकर्षण वाढत आहे. आपण लक्षात घेतलं पाहिजे, जसजसा मीडिया वाढतोय तसं महाकुंभचं एक्सपोजर वाढतंय. पण यापूर्वी कुंभ, अर्धकुंभ असं होत असतं आणि सर्वसामान्य माणूस या चर्चेच्या पलीकडे जाऊन अतिशय शांत चित्ताने, अतिशय स्थिर मनाने महाकुंभात सहभागी होत असतो, परत येत असतो. आपापल्या क्षमतेनुसार तिथल्या तिथल्या धार्मिक सांस्कृतिक उपक्रमात तो सहभागी होत असतो. आत्ता आमचे नुकतेच दादरला राहणारे मित्र, उद्योजक, सामाजिक कार्यकर्ते शरदमणी मराठे महाकुंभात जाऊन आले. त्यांनी म्हणताना असं म्हटलं की शब्दात वर्णन करण्यासारखं नाही, अनुभव घ्यावा. तर मंडळी, एकतर प्रत्यक्ष जाऊन अनुभव घ्यावा, पण अनुभव न घेता आणि मुळातच महाकुंभाची संकल्पना न समजून घेता जी टीका केली जाते ती टीका हीच महाकुंभला प्रसिद्धी मिळवून दिली जाते. त्यामुळे या सगळ्या पार्श्वभूमीवर योगी आदित्यनाथ यांनी आज केलेली कृती म्हणजे दिनांक 22 जानेवारी रोजी केलेली कृती ही आपण लक्षात घेतली पाहिजे, या कृतीचा अर्थ जाणून घेतला पाहिजे. आणि म्हणून मी म्हटलं की कल्याणसिंग ते योगी आदित्यनाथ, हिंदुत्वाचा शंखनाद. ज्या ज्यावेळी हिंदुत्व अशा प्रकारे उसळी मारून वर जाईल आणि त्याच्यातून एक आत्मविश्वास जागेल, मनोधैर्य उंचावेल, मंडळी तितकी तितकी विकासाच्या वाटा मोकळ्या होण्यास मदत होणार आहे.
आणि या अर्थाने या कुंभाकडे बघण्याचा आपला दृष्टिकोन आपण अधिक विशाल केला पाहिजे. नेमकं कुंभ अवस्था होते म्हणजे काय ती समजून घेतली पाहिजे आणि त्या मनोवस्थेकडे आपण जाऊ शकतो का याचा विचार या निमित्ताने केला पाहिजे. मॅक कट्ट्यावर आज इतकंच. कट्टा मकरंदचा, खुल्या चर्चेचा. शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.